नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी मापे टाकून पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. 40 छातीचा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन इथे मी 14.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे शोल्डर 6 इंच ठेवलेले आहे आणि मुंड्यासाठी 6.5 इंच घ्यायचे. इथे गळा रुंदी मी 2.5 इंच घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला 0.25 इंच डाऊन करून घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. त्याच्यानंतर इथे आपल्याला छातीचे माप टाकायचं आहे. तर छाती आहे 40 इंच, त्याचा चौथा 10 इंच अधिक 2 इंच मार्जिनचे घ्यायचे आणि कमर आहे 34 इंच, त्याचा चौथा 8.5 इंच अधिक 1 इंच टक्ससाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी पाठीमागच्या गळ्याचे माप टाकणार आहे. तर तुम्हाला जर पाठीमागच्या गळ्याची उंची किती घ्यायची ते समजत नसेल तर तयार ब्लाऊज असतो त्याची पाठीमागच्या तयार गळ्याच्या खालच्या साईडचा जो कापड असतो तो मापून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 0.75 इंच प्लस करायचे, म्हणजे अर्धा इंच खालच्या कमरेच्या शिलाईमध्ये जाईल आणि 0.25 इंच गळ्याच्या पायपिंगमध्ये जाईल आणि जे बाकीची उंची उरलेली असते ती गळ्याची येते बराबर. तुम्हाला जर पाठीमागच्या गळ्याची उंची समजत नसेल कशी घ्यायची तर ही ट्रिक वापरायची. इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेते. त्याच्यानंतर इथे मी टक्स रुंदी 5 इंच घेतलेली आहे आणि उंची 5 इंच, दोन्ही साईडहून अर्धा अर्धा इंच घ्यायचे, एक एक इंचाची टक्स आली पाहिजेत. त्याच्यानंतर इथे मी गळा कटिंग करून घेते. दुसऱ्या साईडला देखील आपल्याला टक्स चे चॉक मारून घ्यायचं आहे टक्स. त्याच्यानंतर इथे मी ब्लाऊज पीस सरळ बाजूनी ठेवून घेतलेला आहे. पहिल्यांदा इथे मी गळ्याला शिलाई करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी ब्लाऊज पीस सरळ बाजूने ठेवून घेतला आणि अस्तरचे जे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे. साईडहून इथे मी पिना लावून घेतलेले आहेत. गळ्याला शिलाई देऊन झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर गळ्याला आतल्या साईडला कट देऊन घ्यायचे, जिथे गोलाकार आहे तिथे, म्हणजे गळा व्यवस्थित परतवतो आतल्या साईडला. त्याच्यानंतर इथे मी अस्तर आतल्या साईडला परतवून घेते आणि गळ्यावरती दाबटीप देऊन घ्यायची.
इथे गळ्याला शिलाई देऊन झाल्यानंतर आतल्या साईडून अस्तरवरती आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कापड कटिंग करून घ्यायचा. इथे मी पूर्ण साईडून शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला इथे डिझाईन बनवण्यासाठी इथे मी कापड कटिंग करून घेणार आहे. इथे मी ब्लाऊज पीसमधील जो उरलेला कापड आहे तो फोल्ड करून ठेवलेला आहे उलट्या साईडून. त्याच्यानंतर इथे मी 2 इंचावर माप टाकून घेते. इथे 2 इंचाचा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला डिझाईनला कापड लागतो तेवढा कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे आपल्याला डिझाईन बनवून घ्यायचे आहे. जो कापड कटिंग करून घेतलेला आहे त्याचे तर इथे मी अशा प्रकारे फोल्ड करून घेतला. अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून पूर्ण गळ्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. जे आपण त्रिकोण बनवून घेतो ते बाहेरच्या साईडून अर्धा इंच दिसले पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गळ्याला डिझाईन बनवून घ्यायचे आहे. इथे मी पूर्ण त्रिकोण बनवून घेतलेले होते ते लावून घेतलेले आहेत शिलाई करून. त्याच्यानंतर इथे मी कॉपर कलरची लेस लावून घेते, कारण इथे ब्लाऊज पीसला कॉपर कलरचीच बॉर्डर आहे, तर त्याच्या मॅचिंगचे त्याच्यामुळे मी इथे कॉपर कलरची लेस लावून घेणार आहे. त्याच्यानंतर लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. सिंपल डिझाईन आहे, पटकन होणारी.
लेस लावून झाल्यानंतर इथे मी टक्स मारून घेते. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी कमरपट्टीसाठी 1.5 इंचाचा कापड कटिंग करून घेतलेला आहे. साईडून फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडून पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आणि जिथे टक्स दिलेली आहे तिथे छोटीशी प्लेट टाकून घ्यायची, म्हणजे कमरपट्टी बराबर बसते, व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर कमरपट्टीवरती दाबटीप देऊन घ्यायची. इथे मी जी उरलेली लेस आहे ती अशा प्रकारे साईडून लावून घेतलेली आहे. इथे गळ्याची डिझाईन बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान झालेले आहे डिझाईन.